सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच स्वामी भक्तांनी, गुरु भक्तांनी 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात केलेली असेल. 1 जुलै ते 21 जुलै अशी 21 दिवसांची सेवा आपण सुरू केली आहे. पण काही भक्तांची सेवा सुरू करण्यास विलंब झाला असेल, काही कारणाने 21 दिवसांची सेवा जमत नसेल, त्यांनी या 11 जुलै ते 21 जुलै अशी आपल्याला 11 दिवसांची सर्वात प्रभावी सेवेला सुरुवात करायची आहे. सेवा करताना संकल्पयुक्त सेवा लवकर फलदायी ठरते. म्हणून स्वामींच्या मठात नाहीतर तुमच्या घराजवळ दत्तगुरू महाराजांच्या मंदिरात जाऊन एक नारळ आणि खडी साखर अर्पण करायची आहे, चरणी अर्पण करायची आहे आणि बोलून घ्यायचं आहे तुम्ही काय सेवा कशासाठी करत आहात. नीट संकल्प करायचा आहे. तुम्ही या 11 दिवसात कोणती सेवा करणार असा संकल्प करायचा आहे. महाराजांसमोर बोलून घ्यायचं आहे, नतमस्तक व्हायचं आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. या 11 दिवसात श्री गुरुचरित्र 7 अध्यायांचे संक्षिप्त स्वरूप देऊ शकता. म्हणजे तुम्ही 7, 11, 21 अशा संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्र, त्यात 7 अध्याय असतात. तुम्ही या पोथ्या तुम्ही दत्तगुरू महाराजांच्या भक्तांना देऊ शकता. ही सुद्धा सर्वात प्रभावी सेवा आहे. म्हणजे आपल्यामुळे कुणीतरी आपल्या दत्तगुरू महाराजांची, आपल्या स्वामींची सेवा करायला लागणार आहे. याहून श्रेष्ठ पुण्य कुठं नाही या जगी. म्हणून हे संक्षिप्त श्री गुरुचरित्र पोथी देताना अशा व्यक्तींनाच द्या जे दत्त महाराजांची सेवा करतात. नाहीतर तुम्ही पोथी दिली व त्या व्यक्तीने ती पोथी कधी उघडूनच पाहिली नाही तर तुमचे पोथी देणे म्हणजे तुमची सेवा व्यर्थ म्हणून जाईल. म्हणून जाणीव असेल की ती व्यक्ती श्री गुरुचरित्र संक्षिप्त स्वरूपाचे पारायण करेल त्यांना ही पोथी तुम्हाला द्यायची आहे. किंवा तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताची एक पोथी 5, 7, 11, 21 अशा पोथी तुम्ही स्वामी भक्तांना, गुरु भक्तांना देऊ शकता. या सेवे एवढी चांगली प्रभावी सेवा कुठली नाही या जगी. तुमच्यामुळे इतर व्यक्ती स्वामी सेवेत, दत्त सेवेत येतील तर किती सौभाग्याचं ठरेल. तुम्हाला एक पोथी जमली तरी तुम्ही देऊ शकता, तरीही चालेल. एखाद्या स्वामी भक्ताला जरूर द्या एखादी पोथी. आता दत्त महाराजांची सेवा करताना काही नियमांचं पालन हे करावंच लागतं. त्याचबरोबर मांसाहार टाळावा, ब्रह्मचार्याचे पालन करावे, निंदा नालस्ती टाळावी. दत्त महाराजांची सेवा म्हणजे 11 दिवसात तुम्ही रोज श्री गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्यायाचे या 2 अध्यायाचे पठण केले तर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र पठणाचे पुण्यफळ प्राप्त होते. म्हणून तुम्ही या 11 दिवसात रोज 14वा आणि 18वा अध्याय गुरुचरित्रातील पठण करू शकता. यामुळे मनुष्याला सर्व सुखांची प्राप्ती होते. शत्रुपीडा, कोर्ट कचेरी, बाहेरील बाधा मनुष्य यातून मुक्त होतो व त्वरित सर्व इच्छा प्राप्ती होते. तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत श्री गुरुचरित्राचा शास्त्र शुद्ध सप्ताह पारायण करायचे असेल <coughs> तर तुम्ही श्री गुरुचरित्राचं सप्ताह करताना शक्यतो तुम्हाला आरंभ शनिवारी करून शुक्रवारी संपवायचा आहे. सप्ताह करताना शक्यतो आरंभ शनिवारी करून शुक्रवारी संपवायचा आहे, कारण शुक्रवार हा नरसिंह सरस्वती निजानंद काळाचा हा दिवस आहे. म्हणजे तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत जर श्री गुरुचरित्राचे 7 दिवसांचे पारायण तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत जर करायचे असेल तर तुम्ही 13 जुलै 2024ला आषाढ शुक्ल सप्तमीला पारायण आरंभ करायचे आणि 19 जुलै शुक्रवारी समाप्त करायचे आहे. तुम्हाला कळालंच असेल, 7 दिवसांचे पारायण आता या 11 दिवसात कधी सुरू करायचे, तर तुम्हाला 7 दिवसांचे पारायण शनिवार 13 जुलै आषाढ शुक्ल सप्तमीला पारायणाचे आरंभ करायचे आहे आणि 19 जुलै शुक्रवार रोजी समापन करायचे आहे पारायणाचे. अत्यंत शुभ फलदायी ठरेल. या 7 दिवसात तुम्हाला पारायण करायचं आहे. श्री गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला 13 तारखेपासून, 13 जुलैपासून 19 जुलैपर्यंत करायचं आहे. या 7 दिवसात तुमचं एक पारायण होऊन जाईल तुमच्या घरात. पारायण सुरू करताना पूर्व किंवा उत्तर दिशेस तोंड करून बसावे. श्री दत्त महाराजांच्या फोटोची किंवा पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र व नंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणूनच पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. तेव्हाच आपलं श्री गुरुचरित्राचं पारायण फलदायी ठरतं. पहिल्यांदा आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना पहिल्या दिवशी आणि 7 दिवस पहिल्यांदा पोथी वाचण्याच्या आधी एक माळ गायत्री मंत्र, एक माळ स्वामी समर्थ मंत्र आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्ष अशी सेवा करून आपल्याला पोथी वाचण्यास सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंतच करावे. ठीक दुपारी 12 ते 12:30 या वेळेस वाचू नये. ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. म्हणून तुम्हाला सकाळ पहाटे 3 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंतच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे.
गुरुचरित्र सकाळी 3 वाजता किंवा 4 वाजता उठून 5 वाजता सुरू करावे, म्हणजे 7 किंवा 8 वाजता ते पोथी आपलं वाचून पूर्ण होईल. हा कालावधी पारायणासाठी चांगला असतो. सर्वत्र शांतता असते, एकाग्रता चांगली होते. गुरुचरित्र एकाग्रतेने व तन्मयतेने वाचण्याची हीच खरी वेळ असते. दररोजचे अध्याय वाचण्यास अंदाजे 2 ते 3 तास लागतात. 7 दिवस तुम्हाला रोज 2 ते 3 तास लागणार आहे. गुरुचरित्र वाचनाचे काळात परान्न अन्न घेऊ नये. शक्यतो परस्त्रीच्या हातून अन्न घेऊ नये. आपली आई, बहीण, पत्नी यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. पारायण काळात वेळोवेळी घरात गोमूत्र शिंपडावे. सकाळ संध्याकाळ एकच भोजन फराळ करावा. गहू हे शुभ धान्य आहे. गव्हाचे सर्व प्रकारचे अन्न खावे. तिखट, मीठ, फळे, भाज्या, दूध, तूप खावे. कांदा लसूण वर्ज्य करावे. मांसाहार वर्ज्य करावे. कोणतेही कडधान्य खाऊ नये, वर्ज्य करावे. रबराचे चप्पल, बेल्ट वापरावे. चामड्याचे कधीही वापरू नये. म्हणजे गुरुचरित्र पारायण करताना चामड्याचे बेल्ट, चप्पल वापरू नये. सकाळ संध्याकाळ नैवेद्य, आरती नित्य नियमाने करावे. अशा पद्धतीने गुरुपौर्णिमेपर्यंत श्री गुरुचरित्राचे पारायण करावे. या पारायणाने बाधा, शाप, दुःख, असाध्य आजार, अनुवंशिक दोष, भानामती, वास्तुदोष, भूमिदोष, कमकुवत, कमजोरपणा या सर्व दोषातून मनुष्याची मुक्तता होते. श्री गुरुचरित्र म्हणजे आत्मज्ञानाचाच एक महाप्रसाद आहे. ज्यावेळी तुमचे सर्व मानवी प्रयत्न थकले असतील, कोणीही मार्गदर्शन नसेल तुमच्या पाठीमागे, अशा वेळी श्री गुरुचरित्ररूपी संजीवनीचे अमृत प्राशन करावे. ही झाली दत्त सेवा. आता तुम्हाला या 11 दिवसात स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे असेल तर रोज एक पाठ करायचा. असे तुमचे 11 दिवसात 11 पारायणे होऊन जातील. संकल्प पहिल्याच दिवशी करावा, रोज नाही, व रोज एक पाठ करावा. कुठलीच सेवा संकल्पाशिवाय अधुरी असते. संकल्पयुक्त सेवा लवकर फळ देऊन जाते. आता ज्यांना रोज श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे, पण तुम्हाला एक मांडी पारायण जमत नाही, मग अशा वेळी दिवसातून तुम्ही 2 ते 3 वेळेस स्वच्छ होऊन देवघरात दिवा अगरबत्ती करून आसन घेऊन 7 7 7 असे दिवसातून 3 वेळा 7 अध्याय सकाळी, 7 अध्याय दुपारी आणि 7 अध्याय संध्याकाळी अशा पद्धतीने तुम्ही एक पाठ रोज करू शकता, अध्याय वाचू शकता. 2 वेळेत एक पारायण करायचे असेल तर सकाळी 11 अध्याय व संध्याकाळी 10 अध्याय असे एक दिवसात तुम्ही 21 अध्याय वाचायचे आहे. काही लेकरं असतील लहान किंवा काही कामानिमित्त तुम्हाला उठावं लागत असेल तर तुम्ही दिवसातून 2 वेळा वाचू शकता पोथी, किंवा तुम्ही 3 वेळा वाचली तरीही चालेल. 3 वेळा म्हणजे सकाळी 7 अध्याय वाचा, दुपारी 7 अध्याय आणि संध्याकाळी 7 अध्याय. फक्त 12 ते 12:30 या वेळेत कुठलीच सेवा करू नये. ही भिक्षेची वेळ असते दत्तगुरू महाराजांची. तुम्हाला 2 वेळेत जमत असेल तर तुम्ही सकाळी 11 अध्याय वाचा आणि संध्याकाळी 10 अध्याय वाचले तरीही चालेल. एक दिवसात 21 अध्याय वाचावे. अशा पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करू शकता. ज्यांना एक मांडी पारायण जमत नाही त्यांनी अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला करता येईल, काहीच हरकत नाही. त्याशिवाय स्वामींची 11 माळी 11 दिवस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जपाची सेवा करा. त्याचबरोबर 11 दिवस रोज 11 वेळा तारक मंत्र पठण करा. अशी सेवा, कुठलीही सेवा संकल्प करून करा, तात्काळ तुम्हाला फळ देऊन जाईल. जेवढी जमेल तेवढी सेवा करा. चला सेवेत तर या. प्रत्येकाने गुरुपौर्णिमेपर्यंत डोंगरा एवढी नाही पण तिळी एवढी तरी सेवा नक्की करा. मनापासून केलेली सेवा स्वामींना प्रिय आहे. स्वामींची सेवा करताना स्वामी चरित्र सारामृत पाठ पारायण करताना मांसाहार करू नका. घरातील खाता त्यांना खाऊ द्या, तुम्ही वर्ज्य करा. स्वामींना खोटेपणा, दुसऱ्यांना त्रास देऊन स्वतः सुखी राहणे या गोष्टी अजिबात आवडत नाही. म्हणून स्वामी सेवेत याल तर या गोष्टी पूर्णपणे कायमच्या वर्ज्य करूनच या. दुसऱ्यांना इतरांना त्रास देऊन, खोटेपणा करून, लबाडी करून या जगी ती व्यक्ती सुखी राहूच शकत नाही. स्वामी नेहमी म्हणतात, तुम्ही इतरांसाठी खड्डा खोदाल, मी तुम्हाला त्यातच गाडील. म्हणून कधी कुणाचे वाईट बघू नका, कुणाची निंदा नालस्ती करू नका, कुणाला त्रास देऊ नका. आपल्यामुळे कुणाला त्रास होईल असं कधी वागू नका. मगच स्वामी सेवा करायला सुरुवात करा, नाहीतर तुमची सेवा कधीही स्वामी प्रिय मानणार नाही, तुम्हाला कधीही स्वामी जवळ घेणार नाही. स्वामी सेवेत जास्त नियम नाही पाळले तुम्ही तरी चालेल, पण स्वामींना खोटारडेपणा, लबाडपणा, दुसऱ्यांना त्रास देणारापणा अजिबात आवडत नाही. म्हणून हे नियम नक्की पाळा, आवर्जून पाळा, तरच स्वामी सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. स्वामींची सेवा कमी जास्त असं स्वामी कधीच बघत नाही. या भक्ताने एवढे पारायण केले, त्याने एवढे नामस्मरण केले. सेवा करताना थोडी जरी केली तरी चालेल, पण मनापासून करा. स्वामी नक्की साथ देतील, स्वामी नक्की साथ घालतील तुम्हाला. मग या 11 ते 21 जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला जेवढी सेवा जमेल दत्त महाराजांची, स्वामींची, तेवढी.